मुस्लिम धर्मियांचा पवित्र समजला जाणारा रमजान ईदच्या निमित्ताने शिरूर पोलीस स्टेशनच्या वतीने दिनांक 8 एप्रिल 2024 रोजी 28व्या रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे यांच्या उपस्थितीत व आम्ही शिरूरकर फाउंडेशनचे रवींद्र सानप यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी API Amol Panhalkar, API Sandeep Yadav, PSI Eknath Patil, गुप्त वार्ता विभागाचे राजेंद्र गोपाळे, शिवाजी बनकर, पोलीस हवालदार सुद्रिक भवर सांगळे, चालक मांगडे, वाहतूक पोलीस हवालदार शेखर झाडबुके वाघमोडे आणि सर्व कर्मचारी वृंद, तसेच आम्ही शिरूरकर फाउंडेशनचे रवींद्र सानप, फक्कड शेख, आशुतोष मिसाळ, प्राचार्य देशमुख, SBI निवृत्त अधिकारी नंदकुमार पिंजकर, प्रवीण मुथा, निलेश खाबिया, निवेदक रावसाहेब चक्रे, पत्रकार नितीन बारवकर, प्रवीण गायकवाड, सतीश धुमाळ, मुस्लिम जमातचे अध्यक्ष इक्बाल सौदागर, सिकंदर मनियार, हाजी फिरोज बागवान, जाकीर खान पठाण तसेच मौलाना कौसर फैजी इत्यादी मान्यवर व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
आज या ठिकाणी शिरूर पोलीस स्टेशनच्या वतीनं रोजा इफ्तार कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. सर्व मुस्लिम बांधवांनी याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि बाकीही आमचे म्हणजे विविध सदस्य असतील, विविध संस्थांचे सदस्य असतील, विविध जातीचे सदस्य असतील, हे सगळे या कार्यक्रमास उपस्थित होते आणि एक अत्यंत चांगला भाईचारा असणारा कार्यक्रम आज या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आणि आम्ही सर्व शिरूरकरांना त्याबद्दल धन्यवाद देतो आणि रमजानच्या सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी मुस्लिम समाजाचा पवित्र असलेल्या रमजान महिन्यातील 28वा रोजा होता. शिरूर पोलीस स्टेशनचे कर्तव्यनिष्ठ आणि अतिशय कार्यक्षम पोलीस निरीक्षक ज्योतिराम गुंजवटे साहेब, त्यांचे सहकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक यादव साहेब, पन्हाळकर साहेब, एकनाथ पाटील साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने रोजा इफ्तारचा कार्यक्रम घेतला आणि शहरातल्या मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. असाच भाईचारा आणि सर्व या ठिकाणी शहरामध्ये राहावा, सर्व जात धर्माला बरोबर घेऊन हा नागरिक आणि समाज, पोलीस स्टेशन प्रशासन यांचा सुसंवाद चांगला राहावा या दृष्टीने हा प्रयत्न आहे आणि हा वेळोवेळी यापुढे चालू राहील अशी मी भावना या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिरूर शहर की परंपरा रही है यहाँ पर कि चाहे जो भी हो, सण हो, यात्रा हो, उत्सव हो, सभी लोग इकट्ठा आके काम करते हैं और ये शिरूर का नाम रोशन करते हैं। शिरूर यानी कि नाम एकता नगरी क्यों नाम रखे, शिरूर एकता नगरी। और इस एकता नगरी हर साल की तरह पारंपरिक जिसे कहेंगे, हर साल की तरह एक सरकारी दावत जो कहते हैं, सरकारी एक पाहुणचार जिसे कहते हैं, सरकारी एक खिदमत जिसे कहते हैं, और वो खिदमत हमें आज शिरूर पोलीस स्टेशन के द्वारा यहाँ पर हमें मिली। जो कहते हैं कि सदर रक्षण है, चलन निगरान है, और यहाँ पर आकर उन्होंने हमें यहाँ पर एक स्लोगन दिया कि अमन का कारवां भाईचारा बना रहे। हम इसी माध्यम से उन्हें हम यही दोबारा हम यही कहेंगे कि इंसान का इंसान से हो भाईचारा, यही पैगाम हमारा, यही पैगाम हमारा।
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.